आता सगळ्यांनी हात सरळ करा, असे बोटं करा. चला, व्यायाम करतात का तुम्ही घरी? व्यायाम करायचा सकाळी उठल्यानंतर. अशी मनगट फिरवा हळूहळू. खांद्यावर हात ठेवा. सगळ्यांनी खांद्यावर हात ठेवा. असं हळूहळू फिरवा. जोराने नाही, एकदम हळू. एकदम हळू. कमरेवर हात ठेवा. कमरेवर हात ठेवा. असं इकडे बघा. परत सरळ. परत इकडे कपाटाकडे. परत सरळ. गुडघ्यावर हात ठेवा. सगळ्यांनी ठेवायचंय बरं का. गुडघ्यावर हात ठेवले की वाटी असते ना गुडघ्याची, त्याला असं हळूहळू फिरवायचं. फिरवा. सगळ्यांनी करायचंय. सगळ्यांनी असं करा. केले? आता सरळ उभे राहा. डोक्यावर हात ठेवा असे एकदम सरळ. तुम्ही इकडे बघा माझ्याकडे. कमरेवर ठेवा. असं खाली वाका. सरळ उभे. परत टाळी वाजवा. छान करा.
बोट साईज.
डोक्यावर हात ठेवा परत. परत टाळी वाजवा. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार.